नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शर्मा आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 10 ऑगस्ट 2025, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांचे दर मोठ्या प्रमाणात वाढलेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला बदल झालेला पाहायला मिळतोय. तर भरपूर ठिकाणी पाऊस झाल्यामुळे आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला दरावरती आज पाहायला मिळते. त्याचबरोबर इतरही काही कांदे असतील, त्याचबरोबर फळांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. जी क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 140 रुपयापर्यंत उच्चांकी दर सनफ्लावरसाठी पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे 70 ते 80 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः 120, तर हलके माल जे ते 70 ते 80 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पिंक डीजे तसेच ब्ल्यू डीजेची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. गुलछडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके मालासाठी 40 ते 50 रुपयापासून देखील लहान स्टिकसाठी दर पाहायला मिळतो. जिप्स फुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्स फुलासाठी 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 70 ते 80 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे ते 160 ते 170 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 80 ते 90 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते 60 रुपयापर्यंत तो उच्चांकी पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी 30 ते 35 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. आज मार्केटमध्ये कांद्याची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला 1-2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगले माल जे ते साधारणतः मोठ्या साईजमध्ये 16 ते 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर सरासरी मार्केटमध्ये 12 ते 15 रुपयापर्यंत आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्याची विक्री होताना पाहायला होते. तर आवक थोडीशी मार्केटमध्ये कमी असल्याचा परिणाम देखील आपल्याला आज दरावरती पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 12 ते 15च्या दरम्यान आपल्याला मोठ्या साईजमध्ये 16 ते 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालांची देखील आवक मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर हलके माल जे ते
12 रुपये चांगला माल आहे भारी. हॅलो.
या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते 20 ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः 45 तर हलक्या मालासाठी 30 ते 35 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला होतोय. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे 40 रुपये. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील चवळीच्या शेंगासाठी दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. रताळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये रताळ्यासाठी 40 रुपयापर्यंत तर हलके माल जे ते 20 ते 22 रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. बेटासाठी क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बेटासाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात.
बीट कसं दिले?
काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पांढरी तसेच हिरव्या काकडीसाठी 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला होतोय. तर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः 18 ते 20 रुपयापर्यंत दर पाहायला होतोय. तर
250 रुपये, 350 रुपये, 250.
चायना काकडीच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला होते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला होतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला होतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर वाटाण्यासाठी पाहायला होते. हलके माल जे ते 70 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते.
डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 8 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते साधारणतः 4 ते 5 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला होतं. पुणेरगावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत पुणेरगावरसाठी दर पाहायला होता. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील पुणेरगावसाठी दर पाहायला होतात. काळ्या भारताची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगावसाठी साधारणतः दर जे ते 20 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत दर उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, हलक्या मालांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 तर हलके मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 10 तर हलक्या मालासाठी 6 रुपयापासून देखील दर कोबीसाठी पाहायला मिळतात. सातारा आलेची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आलेसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 तर कवळ्या आल्यासाठी 10 ते 12 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कवळ्या आल्याचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत दर पाहायला होतात. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक पाहायला होते. तर कवळ्या मालासाठी दरामध्ये आपल्याला थोडीशी आज घसरण पाहायला मिळते. पालकची क्वालिटीनुसार पालकच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते 15 तरी हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला होते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते गावरान कोथिंबीरसाठी 10 तर वेलायती कोथिंबीरसाठी साधारणतः 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 तर हलक्या मालासाठी 6 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 5 ते 6 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 3 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. सुटकॉनची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज मार्केटमध्ये सुटकॉनसाठी आवक कमी झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला 1 रुपयाची सुधारणा पाहायला मिळते. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर क्वालिटी पण या ठिकाणी आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये 250 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर 200 ते 250च्या दरम्यान आपल्याला मोठ्या जम्बो साईजमध्ये आपल्याला एका दुसऱ्या कॅरेटसाठी दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील गावरान सीताफळाचे दर पाहायला होतात. तर बरेच दिवसापासून गावरान सीताफळाच्या दरामध्ये आपल्याला स्थिरता पाहायला मिळते. त्याचबरोबर जम्बो साईजमध्ये थोडेसे 50 रुपयाची वाढ या ठिकाणी आपल्याला 2 ते 3 दिवसापासून झालेली पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये सरासरी जर मार्केटमध्ये पाहिलं तर 50 ते 80 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान सीताफळाची विक्री होताना पाहायला मिळते. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला पपईसाठी दर पाहायला होतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पपईसाठी आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पपईच्या दरामध्ये देखील वाढ पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर ड्रॅगन फ्रूटची आवक जी आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर ड्रॅगन फ्रूटसाठी पाहायला मिळते. तर आज ड्रॅगन फ्रूटच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते 100, तर लहान साईजमध्ये हलके मालासाठी 20 ते 25 रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती पेरूची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर पिंक तैवान तसेच VNR पेरूसाठी 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये हलक्या मालांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मोसंबीची आवक झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला कमी पाहायला मिळतात. तर नवीन बाराची आवक मोसंबीसाठी झाल्यामुळे दर जे आहे ते आपल्याला 20 ते 22 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी सर आता दर जे ते 350 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये 350, तर लहान साईजमध्ये साधारणतः 80 ते 100 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात.
कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापर्यंत देखील आपल्याला कलिंगडसाठी दर पाहायला होतात. लिंबांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 25, तर हलक्या माल जे आहे ते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला होतात.